फोन घेऊन गेला बाबा. ते म्हणतात त्याचा फोन पाण्यात पडला म्हणत्या.
अहो, त्यांना नाही म्हणले मी.
हा?
अहो, तुम्हाला म्हणले कारभारी.
पडला.
अहो, तुम्हाला म्हणले मी कारभारी.
असं का?
अहो, तुम्हाला ते समजतं का?
हा. मला वाटलं मला पडलं का मग.
अहो, तुम्हाला नाही म्हणले मी.
कवर ऐ ऐ ऐ बडीचे.
बांधा ताटाला. काय झालं?
इकडून आला कारभारी, तिकडून आला हा कारभारी, इकडून गेला तो कारभारी.
तेव्हा नाही बाबा नाही.
कारभारी कारभारी तो वडाला बांधला काय?
होबड्याला बांधलं का म्हणजे?
मग
तुम्हाला समजतं का मग काही?
मला समजत नाही.
हा.
आता तू सांग, मला काय समजत नाही.
काय? सरला.
हा? ते करतील बरोबर, ते तेच काम बरोबर.
ते वजन लय झालं त्याला.
झालं काय नेमकं?
अहो, तुम्हाला समजतं काही? आपल्या लग्नाला किती वर्ष झाले?
काय झालं?
12 आणि 12.
आपल्या लग्नाला बाय 12 12 14 वर्ष.
12 12 14 होत्या का?
मग
अहो, 12 12 येईल विचार.
किती वगैरे सांगा बरं. 12 12.
24.
नाही, ती काय म्हणती?
काय म्हणते?
बापरे, माय बरोबर करते का?
12 12 24 होत्या, त्यांना येतं, तुम्हाला नाही येत काही.
त्याच्यात मी काय गलती आहे?
काय गलती म्हणजे?
अरे मी एका हप्त्यामध्ये शाळेत फक्त 1.5 दिवस आहे, 1.5 दिवस.
1.5 दिवस.
हा, शनिवारी दुपारून आणि रविवारी सकाळून.
कोणता कोणता वार होता? हा. कोण खोलली शाळा? शाळा कोण खोलली?
हा, शाळा का?
हा.
शाळा खोलली होती माय नाव करण्यास.
तुमच्या नाव करण्यात का?
पण झालं काय तो कारभारी?
अहो, 12 12 24 वर्ष आपल्या लग्नाला झाले.
हा,
अहो, तुम्हाला पण उराल नाही, मला पण जवळ उराला नाही एखादा.
12 12 24 वर्ष झाले आणि काय पुढं काय म्हणतो?
अहो, तुम्हाला उराल नाही, मला पण उराल नाही ना.
काय बापा आता?
पोरगा पोरगा.
अरे हा, त्याच्यावर मग ध्यानच नाही अजून.
मग ध्यानच नाही म्हणजे?
त्यात मी काय गलती आहे?
मग काय गलती म्हणजे तुम्हाला समजत नाही काय?
अरे पहिल्यांदा काय केलं? पहिल्यांदा मी ग्रामपंचायतला उभं राहिलो, पहिल्यांदा पडलो
उभे राहिले म्हणजे
ते ग्रामपंचायत मध्ये निवडणूक मध्ये पडलो.
पडले तुम्ही, पडले,
मग त्याच्यामध्ये ते 5 वर्ष गेले वाया.
वाया गेले.
मागाच्या बाहेर उभं राहिलो, मग आलो निवडून.
हा. हा, निवडून आले
मग ते आनंदामध्ये गेले 5 वर्ष.
म्हणजे आनंदामध्ये गेले 5 वर्ष.
हा, आणि तो लग्न झाला, 2 वर्ष गेली बाहेरला पळून, त्यात गेले 2 वर्ष.
हा. हा. मारायला पळून गेलते का मी?
हे 10 आणि ते 2 12 वर्ष. मग कसं होईल पोरग?
अहो, तुम्ही धाडलं होतं मायराला, तुम्ही धाडलं होतं.
काय झालं होतं? अरे विचार लोकायला घ्या गावच्या.
काय विचारता लोकांना? तुमच्या मायला काही काम नाही, तुमची माय माझ्या भांडली होती म्हणून गेले होते मी.
काय भांडली होती गेली होती?
मग तुमच्या मायला सांगा नीट नीट सांगा तुमच्या मायला.
भांडू नको मला, ते सांगूच नको.
मग तुमच्या मायला सांगा नीट. मग पाना कशी हसू राहिली तुमची माय, त्या पाना कशी हसती, ते पा हसू कशी राहिली, ते पा ते पा.
सांगून मी सांगतो बाई मायला नंतर. मी सांगतो बाई मायला, मी सांगतो बरोबर समजावून थोडं थांबून.
काय सांगत्या मग?
तू एक काम कर ना, तुला जायचं होतं तर मग दिवसा जायचं, दिवसा गेला दिवसा 8-9 वाजता.
काय सांगत्या मग?
तू रातची काऊन गेलती पळून मग?
रातची? अहो, तुम्ही नच नेऊन घातलं होतं ना.
मग तो म्हणणं काय आहे?
मग म्हणणं आहे, आपण जेजुरीला जाऊ.
हा? हा.
जेजुरीला गेलं का, देवाला नवस केला का, मग आपल्याला पोरग होईन घरी आल्याच्या नंतर.
हा. असं आहे का?
हा.
म्हणजे एक काम करू ना.
काय?
आपल्या म्या गावातून, पिशोरून, ते कन्नडून, 10 टरका घेऊन येऊ.
हा. पिशोरून, कन्नडून तर का?
आणि न्यू जेजुरीला.
खाऊन.
खंडोबा आपलं पोर आहे ना.
अहो, तिकडे का शाळा भरेल का? अहो, तसं नाही.
खंडोबा.
आपण तिला जाऊ.
मग खंडोबाला म्हणू, ते टरका भरून.
हा. हा.
टरका भरून आणला का?
आणलं का?
दोन तीन कन्नडला.
कन्नडला.
दोन तीन पिशोरला.
पिशोरला.
आणखी म्या गावात काही कमी असं ते देऊन टाकतो.
तिला देऊन टाकायचा का?
हा.
अहो, तसं नाही.
मग?
आपण जेजुरीला जाऊ.
हा.
जेजुरीला गेलं का, हे जेजुरीचा खंडेराया.
हा. खंडेराया.
जगाला पावला तो खोटा.
खोटा.
आम्हाला पावला तो खरा.
खरा.
मग तिकडून आल्याच्या नंतर आपल्याला पोरग होईन एका वर्षानं.
लगी नवस केला गेलं मी.
हा, नवस केला केला नाही, आपण तिकडून आलो का, मग एका वर्षानं आपल्याला मुलगा होईल.
हा. आता हे हिच्या डोक्यात भोपळा घातलं, आई रात्री घातला बाबा काही. मला तर पक्का डाऊट आहे आईवर. आईने काही कान भरले.
अहो, त्या आईना अहो.
आता बरं का? एकदा दबडे कुटू कुटू मी मार लावली इकडे बाहेर. आता पण जेजुरीला जायचं होतं, थोडं खर्च एक देऊ. काय आनंद आहे, आनंद होईन, गोविंद होईन. आम्हाला वय गेली का आमची? कुठं होईन ना?
अहो, ते भिकन तात्यांचे गेले होते म्हणलं तर. जेजुरीला गेले होते.
अरे, आम्ही गेलतो जेजुरीला.
अरे बापरे.
ओ आप्पा, जेजुरी गेलते ना तुम्ही? जेजुरीला गेलते ते.
जेजुरीला गेलते?
हा.
5 तास झाले असेल, 2 मिनिटं. हा, जेजुरीला मग काय केलं?
जेजुरीला गेलो.
हा.
खंडोबाला नवस केला.
नवस केला.
माईक जवळ.
खंडेराया.
जगाला पावला खोटा.
खोटा.
माईक पुढं व्हा ना. माईक जवळ.
खरा.
हा.
म्हणजे तुम्ही दोघं जेजुरीला गेलते बा?
हा.
लगे नवस केला.
नवस केला.
लगे बायकोला पुढं पदर केला.
हा.
झालं पोरग.
अरे, लगत नाही झालं. 9 महिने 9 दिवस थांबणं पडलं.
तुमचं म्हणणं काय आहे?
तसं तुम्ही जेजुरीला जा.
हा.
देवाला नवस करा.
असं आहे का?
हा.
जा का मग आम्ही?
जा ना मग.
बर, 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 बर. आता पोरग ते म्हणा आम्हाला मग करता काय? ए, काय बर भाऊ? इकडे रे एक मिनिट. तुला काय सांगू आता तुला मी? तुला तर तुझा मुक्का होऊन गेला पुराच पुरा. इकडे ये. अरे, हे बायाची जाते ना, भलती हलकत जाते ती बायाची.
लय लगी.
लय तुला माहित नाही.
हा.
अरे, आपले नवरे थोडेसे बाहेर गेले की याच्या घरामध्ये कुसकुस चालू होती.
हा. कुसकुस चालूच होती.
आणि याच्या खऱ्या गोष्टी कुठं राहत्या?
कुठं राहत्या?
तुला माहित नाही का?
कुठं?
गोखडीमध्ये.
हो का? तुला बरं माहिती आहे.
अरे, आपलं घर गोखडीपाशी आहे.
हो का?
हा.
म्हणून माहिती आहे तुला.
म्हणून मला माहिती.
हा.
मग जाऊ की
हा, जाय ना.
ए, याची तिची माय.
हाय, कोणाची माय?
आज लोक आपल्याला काही आई कसं आज लोक आम्हाला पोरग नाही, पोरगी बी नाही, मग काय नाव म्हणून आता हिला मी कोणची माय म्हणतो मी हिला?
कोणाची माय म्हणजे?
हो.
काय?
तुला काही अक्कल आहे का?
काय अक्कल आहे का?
मी कोणाला फोन केला?
ऐका ना. अहो ऐका म्हणलं तर, अहो ऐका म्हणलं तर, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका ना.
अपमान केला मग आई. अपमान अपमान केला, अपमान केला.
हे पहा, मी माझ्या मम्मीकडे चालला जाईन.
काय मरी होती?
हे पहा, तुम्ही जर कधी आता मारला ना, मम्मीकडे जाईन मी माया.
आणि तू बाहेर काय मग
येले माई मम्मी. आता मारून जा, मम्मीकडे जाते मी.
मारून जाऊ.
चालले मी माझ्याकडे खपणीकडं.
अरे बापरे बापरे बापरे. अरे मग मला पाहिजे सांगा माहिती मग मेली म्हणून.
ही काय माई मम्मी? माई लेका म्हणजे?
राम राम मामी. पप्पा. ओ बाबा, टोपी कुठे गेली? ओ मामी, काय सांगू तुम्हाला?
हा.
बस सांगू नाही वाटत मला. अरे परवा दिवशी ना मला फुकणी फेकून मारली.
माईक दे, माईक दे.
हा, कुत्र्याला मारून फेकली, कुत्र्याला.
हिला काय कमी केलं तुम्हाला? मग मी कुत्रा होतो का?
तुम्हाला नाही मारली. मम्मी कुत्र्याला मारली.
हिला काही तुम्ही शिकवलं पाहिजे ना, ते शिकवलं. हा? आता कोण चुप पाहिल्या? हा?
हा, झाड झाड झालं तुला चेतन.
चाल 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 चाल.
हा, मी नाही येत. मला नाही जाणार.
एक काम कर. ऐ! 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 तू येत नाही का मामा?
नाही येत.
चल, दोन तीन महिने मला सांगा मग.
मामाला घेऊन जा. मामा.
अरे चाल गाड्या.
मला नाही येणार.
हा? ओ मम्मी, पाय ना. हा? तू तर म्हणे पहिला मामाची पोरगी कर, मामाची पोरगी कर.
मग आता काय झालं?
गावातल्या गावात म्हणजे जमून घे. आता म्हणजे आपण घे.
घेतलं जमून.
कोण जाय? जाय ना माय.
काय करा बाबा आता? ओ मामी, द्या ना पाठवून.
मला नाही जायचं.
ओ मामी, तुम्ही आता एक काम करा, जर तुम्ही हिला पाठवलं ना, तुमच्या लाडक्या बहिणीचा फॉर्म भरून देईन मी.
पैसे आला.
हा?
ते बंद झाले आता.
अरे द्या गाडी पाठवून. ओ मामा, ध्यान पाठवून.
जाय बाई जाय, नको बारीक जाय.
अरे सगळ्या गावाचं मतदान तुला.
हो, जाय मा.
नाही नाही, मला यायचंच नाही आज. लय मारलं
कधी पाच.
एवढ्या बारींच जाऊन पाय.
लगे दारू पिला तर रोजच मारत.
जाय बाई एवढ्या बारी.
किती मारलं बाय ना.
अरे मला प्या आवडत नाही, पण दुकाना पुढे गेला का ध्यान येतं.
हा? आणि मी पित नव्हतो. मग सासरा मग 90 घेऊन संध्याकाळी. मग खोटा असन तर आमचे पाहुणे शिवराचे विचारा, शिवराचे पाहुणे आला. हा, मागं बसेल का?
नाही, ते तिकडे उभे.
बरं चालला मग आता चालला.
मग उचलून घेता का?
हा, उचलून नाही, तू एक काम कर ना, तू बस माझ्या उजव्या खांद्यावर आणि त्या मायला बस डाव्या खांद्यावर
आणि पप्पा
आणि त्या बापाला बस माझ्या डोक्यावर.
आता जमलं भाऊ.
अरे चाल बाबा चाल, या पाय घरी गेल ना तुला
उचलून घेता का मग? अ भाऊजी, उचलून घ्या मला, जाऊ दे, या जाऊ दे.
पण मी मेलो काय मी
उचल ना, उचलतो कधी?
उचलून राहील ना मग.
उचल ना, नाही तर मी आहे,
मै बायको आहे, मी संध्याकाळी उचलन, सकाळी उचलन.
नाही तर मी आहे तयार मग.
काय काय रे, तू काय रे, तू काय आहे का? चाल चाल.
पाया का पडणं भाऊ.
हा मामीच्या का
दोन तीन मेवणे घेऊन झालो सगळं.
मामी तिला लहानपणी काय खाऊ घातलं होतं?
चप्पल राहिली.
हा
बदामीचा शिरा.
बरं, लय जड आहे पण.
मारून मारून हलका
मामी तर काय आहे?
तिथं आले,
केले.
मामी तुम्हाला काय सांगू आता मला.
हा, आता भारी उलटी.
तिथं आले, मम्मीला राम राम, मामाला राम राम. आणि तुमची माय कुठे होती मग?
ओ मामी,
हा?
अरे देवा!
आता आहे दोन दिवस सासूचे, दोन दिवस सुनाचे.
अरे नाही रे,
हो, सास सुनाचा टाइम येत असतो.
आता बरं आहे का? आता बरं आहे. आता कसं हसू तुम्हाला
जवाई बा, दररोज तुम्ही मारता, मग एका दिवशी माझी लेकीन घरातल्या घरात मारत नाही.
ये.
असं का? तुम्ही ऐकाय बरोबर आहे, तुम्ही ऐका मग. तुमचं म्हणणं इतकं बरोबर आहे, मग तुम्ही मामाला मारता काय? हा? हा? तुम्ही मारत्या?
ओय, काही बी, काही बी, काही बी म्हणा लावला हा?
अरे अरे अरे
हा?
ओय मम्मी पाहिला, अरे मारून ती
काय सांगा तुमची मम्मी पाण्या 80 बसली आता.
काय पाहिजे बसली तो थंडी गार पडली.
आता नाही बोलणार काही. काय थंडी गार पडली.
अरे
तिथे आले, मम्मीला राम राम. आणि तुमची मायका पूजाला आहे का? पूजाला आहे हा?
अरे बापू,
काय करते तिथं?
आता मोकळा आखतो माहिती.
वर बसतो वर.
ओळख होत त्या तिला मशीन आहे का?
अहो
वळपुजाची मशीन चाल्याजवळ चाल्याजवळ आहे.
आणि ते बाबा म्हणलं लागत ते मी कुठे गेलते बाबा?
ड्युटी बघ, ड्युटी चालतं.
बरोबर आहे.
अरे राम राम रघुनाथ भाऊ.
राम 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 राम.
काय चाललं?
राम राम.
खरं.
काय चाललं म्हणा?
काय आवाज येत होता त्या घरामध्ये?
अरे बाबा, आवाज बी आला.
हा?
घरात काय आवाज येत होता?
आपल्या घरामध्ये?
हा.
हा, तुम्हाला माहित नाही का?
काय झालं?
अरे आज तारीख 11.
हा.
आज आपला बर्थडे होता, बर्थडे.
अरे काय माणूस तो, मग मला काहून नाही सांगितलं?
मग ते काय लाईन टायमावर मला ध्यान राहिली फोन करायचं.
हा.
आमच्या जवळ जवळचे पाहुणे आले तेव्हा.
कोण कोण होता इकडे?
काही मी होतो, माझी बायको होती.
हा.
माझी मामी होती.
हो का?
आणि मामा बी होता.
हो का?
हा, मामीनं तर लगेच एक एक वाटलं बाहेर. आणि त्यात काय आलं आवाजाचं कारण?
हा.
आता मामी आली धावपळ करते कुठून कन्नड कुठून आली.
हा.
आता त्या कन्नडची नाही राहिली, तिकडून फुगे घेतले मामी. फुगे आणले घरी, कमार फुगवले फुगवले.
हा.
मग मामीचे दोन तीन दात पडले फुगवता फुगवता. फुगे फुगवले.
हा.
लावले मंडपाला.
वर मंडपला बांधले का?
हा, केक ठेवला मामाला पुढं. मामाला टोपी गिपी काढली, रुमाल बांधला डोक्याला.
हा.
ठेवला पुढं केक.
एक ठेवला.
मग बायकून घेतली अगरबत्ती.
हा.
तिला ती किती अगरबत्ती.
अरे अगरबत्ती.
हा, अगरबत्ती.
हा.
त्या फुग्याला लावली की फुटा फुटा आवाज.
लावली. आणि असं ते बारीक आवाज येतो का?
ते लहान फुगा होता भाऊ.
लहान फुगा होता का?
हा, ते फुगे मलाच माहिती आता सकाळी तुझा. हा भाऊ, आता पुढच्या वर्षी पाठवून मी तुला.
हा. मायरे काय माणूस, आम्हाला तर बोलत होत.
हा, आता पुढच्या वर्षी किती वाचलो विसलो ना मी.
हा.
माझ्या बायकोच्या मामीच्या तर घेतून पुढच्या वर्षी पुन्हा बर्थडे करू.
हा.
करम भाऊ, तुम्ही काम करा, आमचा बर्थडे होऊन गेला, पंगत संपली.
हा.
तुम्ही आता घरी जाता.
असं करायचं का?
हा, जा तुम्ही आता घरी.
पुढच्या वेळेस बोलतो पण.
हा, बोलतो बोलतो.
कारभारी चालत्या ना?
हा.
कारभारी लागलं काय?
आवाज बंद झाला.
हा, नाही नाही, तो आज नता बाई हातपाय दाबून दिली.
लागलं? अहो तुम्हाला लाड लाड मारलं मी, लाड लाड मारलं, खरोखर थोडी मारते मी.
हा, मग एक काम कर ना, मग एक काम कर ना, एक काम नाही हे दे त्या माईकडं, हे तुझ्याकडे दे आणि तो पान त्या मामाकडे बापाकडे दे.
काय नाही ना?
चाललं लाट.
अहो मी लाड लाड मारलं तुम्हाला, मी तर खरोखर मारलं का?
असं का?
मग माझा किती जीव आहे तुमच्या मध्ये.
बरं, कोणाला पाहिलं नाही. नाही, मला कळाला म्हणा, पण तेव्हाच कळाला जेव्हा तो मम्मीनं मला म्हणली जवळ एवढी पोरी करून जा घ्या घ्या म्हणे तुम्ही, तेव्हाच कळालं मला.
हा हो का?
बाय किती जीव आहे. अरे हसता काय तिला मला मानपाच्या खाली लोटलं खाली एकदा लगे लागता. बरं चालती का मग आता?
चालत्या ना जेजुरीला?
हा चाललं बरं मग.
चालत्या ना?
हा चाल.
आणा बॅग, बॅग आणा ना.
हा बॅगानं पहा मामी तुमचं वळण पहा.
बस मामा
बरं आहे तुमचं घर रोडवरती. मामी ती काय म्हणून राहिली, बॅग तुम्ही आणा म्हणती, तू आण बॅग.
गावात असं काय झालं?
आणा ना तुम्ही.
कोण तुला डॉक्टर नाही म्हणे का?
मला डॉक्टरचं नाही अन्न नाही तुम्हाला का?
वज बाजू घे हा
अन्न नाही तुम्हाला? नाही अन्न का?
तू एक काम कर मग सर, काय एक काम कर.
नाही अन्न का? नाही अन्न का? भाऊजी घ्या बॅग, चला.
मी घेतो ना.
बॅग.
रिकामाच यार.
तू बॅग आण. बरं, एक काम करा, हे लोक सांगते हो, लोक न्याय करत नाही आपला.
काय?
एक काम कर, घरापासून बस स्टँड पर्यंत बॅग तू आण.
हा.
एकदा गाडीत बसलो की मी बॅग घेतो.
तसं नाही, बॅग तुम्हीच घ्या, गाडीमध्ये बसल्यावर बी तुम्हीच घ्या आणि बस स्टँड लोक पण तुम्हीच घ्या.
बाबा, ही मोठी बांबडी.
घेते ना?
आणतो रे बाबा.
घेते ना?
आणतो, आणतो.
हा ना पटकन. अहो चला, अहो, चला ना.
आणतो. हा?
चला.
अरे बापरे, सगळं सामान भरलंय बाकीच्या मध्ये.
चालतंय का? चाल नाही का?
अरे दम मारला.
मग चला पटकन.
ते सामान ते भेटे बाकी भरून गिरून.
घ्या पटकन घ्या.
काय मुद्दा नाही.
घेतलं का? घेतलं सामान?
हा, पुरा लगेच चक बांधला पाहिजे सामान याच्यामध्ये.
काय काय घेतलं?
हा.
काय काय घेतलं?
आणि तुला ते ते कळत नाही का?
अहो मग काय काय घेतलं, काय काय नाही, काही हुकलं चुकलं आणि तुम्ही सांगेन.
त्याच्यामध्ये काय घेतलं बा?
काय घेतलं?
तू या अंडर पॅन्ट मग कर.
अहो उलट झालं ना ते. माझा प्रकार तुमच्या पॅन.
हा, एक काम करते का?
काय?
ते पप्पाचे कपडे भरून घ्यायच्यामध्ये.
पप्पाचे कशाला?
ते ना मग.
पप्पाला घ्यायचा?
हा.
घ्या ना मग, चला ना.
एक काम कर ना, पप्पाला कायला तो सगळं गणगोत घे आणि मग मला घरी सोडून दे.
मग? मग तुमच्या मायचं काय काम दिदी?
नाही नाही, आणि त्या मायला बापाला उभं कर नाही तर काय बशी.
अहो तुमची मम्मी तर आता म्हातारी झाली, जाऊ त्या राहू द्या.
हा, आणि ते मग नाही तर नाही आहे ना.
मग?
मामा तर 15 वर्षाचे आणि ती मम्मी 10 वर्षाची.
हे बघ, काही पण बोलला का?
आता बॅग घेतली गुपचूप.
घेतली ना?
आता बाय दांगडो करू नको ना, काय सांगू नको.
मी एक काम करा ना, भाऊजीला पण घ्या.
हा. तू अशी किती लोकांना नंबर दिली मला काय आता.
अहो भाऊजीला पण घ्या म्हणतो ते मी संग.
एक काम कर, ते भाऊजी तू जाय, भाऊजी तू जाय, मी बी येतो रोड ना.
काय?
चला बहिणी, आपण चाललो.
ये लवकर, चाल लवकर.
जीव तर आहे, मग कशाला नाही म्हणत्या?
जा, जा, लवकर.
चालत का?
हा, चाल.
लग्नाला 12 वर्ष झाले माझी राणी, राणी, लग्नाला 12 वर्ष झाले माझी, नाही पाहिला मी गजे जरी तवानी ग, नाही पाहिला मी गजे जरी तवानी ग, जरी तवानी. झाले माझे राणी, झाले माझे राणी. जेजुरी तवानी, जेजुरी तवानी, जेजुरीला जाऊ.
घरात देवाला सजविला मी अवतार. कोटी तुझा मुलगा राणी मल्हारीच्या नवसान. घरात देवाला सजविला मी अवतार. कोटी तुझा मुलगा राणी मल्हारीच्या नवसान. कशाच कमी नाही केलं, कशाच कमी नाही केलं. नाही पाहिला मी गजेजुरीचा वाणी ग. नाही पाहिला मी गजेजुरीचा वाणी, गजेजुरीचा वाणी. झाले माझी राणी, झाले माझी राणी. गजेजुरीचा वाणी, गजेजुरीचा वाणी, जेजुरीला धाम. यात्रा सोमवारीची भरते किती चढत लोक पायरी घाट, पायरी घाट. यात्रा सोमवारीची भरते किती घाट. म्हणत लोक नवलाख पायरी घाट, पायरी घाट.
जाऊ तीन पायऱ्या, जाऊ तीन पायऱ्या. ओ कारभारी.
अहो, काय म्हणती?
कितीक राहिलं बाई अजून?
अजून गण लांब राहिलं.
चालतंय का मग?
चाल लवकर.
नाही पाहिला मी ग जेजुरीचा वाणी ग. नाही पाहिला मी ग जेजुरीचा वाणी, ग जेजुरीचा वाणी. आले माझी राणी, आले माझी राणी. जेजुरीचा वाणी, जेजुरीचा वाणी, जेजुरीला जाऊ. राणी तू शोभून दिसते देवयानी साडी. चला जाऊ दोघे सचिन कुलदीपच्या गाडीत, कुलदीपच्या गाडीत. राणी तू शोभून दिसते देवयानी साडी. चला जाऊ दोघे सचिन कुलदीपच्या गाडीत, गाडीत. रघुनाथ आले की जोडीत, नाही पाहिला मी ग जेजुरीचा वाणी ग. नाही पाहिला मी ग जेजुरीचा वाणी ग, जेजुरीचा वाणी. आले माझी राणी, आले माझी राणी. जेजुरीचा वाणी, जेजुरीचा वाणी, जेजुरीला जाऊ. चला ग सखे, चला ग सखे, जेजुरीला जाऊ. चला ग सखे, जेजुरीला जाऊ. चला ग सखे, चला ग सखे, जेजुरीला जाऊ. चला ग सखे, जेजुरीला जाऊ.